आत्ताच्या लाईफस्टाईलमध्ये म्हणजे कोणाला प्रत्येकालाच ब्लड प्रेशर म्हणा किंवा शुगरही येतेच. हल्ली तरुण मुलांमध्ये देखील आपल्याला या व्याधी आहेतच, सापडतात. मग अशा वेळी अवयवदान करताना या व्यक्ती अवद अवयवदान करू शकतात?
नक्कीच करू शकतात. अवयवदान करताना व्यक्तीचं वय तपासलं जात नाही. अवयव स्वीकारताना मृत व्यक्तीच्या शरीरातून अवयव स्वीकारण्यापूर्वी त्या पर्टिक्युलर अवयवाची स्थिती काय आहे त्याची दान करून तो दुसऱ्या शरीराच्या मध्ये बसवून तो त्याचा जीव वाचवू शकतो का ह्या योग्यतेचा असला तरच तो तिथून रिट्रीव्ह केला जातो. उगाच तो दान करतोय म्हणून अवयव काढला आणि त्याला बसवला असं होत नाही. तर तो अवयव स्वीकारण्यापूर्वी त्या अवयवाची पर्टिक्युलर, कधी कधी माझं लंग्स खराब आहेत पण हार्ट चांगला आहे, हार्ट चांगला नाही खराब आहे पण किडनी चांगली आहे, असे वेगळे वेगळे अवयवांची वेगळी वेगळी स्थिती असते आणि आजार हा प्रत्येकाला कमी जास्त प्रमाणात कुठल्या ना कुठल्या प्रमाणात असतोच. त्यामुळे अवयवांची स्थिती मेंटेन करणं, म्हणून आम्ही सांगतो की अवयवदान करायचं असेल तर अगोदर आपले अवयव सुस्थितीत ठेवा. आपलं जीवनमान ते चांगल्या स्थितीत असलं तर आपले अवयव चांगले तंदुरुस्त असतील आणि ते आपण दान करू शकू.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.